नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर प्रत्येक वेळी नैवेद्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो आणि अशातच आता गणेश जयंती येते म्हटल्यावर काहीतरी खास नैवेद्यासाठी झालंच पाहिजे. तर म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खास बाप्पाच्या आवडीचं चुरमाचे लाडू. तर बनवायला अगदी सोपे आणि खायला अगदी चविष्ट असे हे लाडू लागतात आणि महत्त्वाचं हे पौष्टिकही आहेत. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर churma Ladoo बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ स्वच्छ असं चाळून घेतलंय. चुरम्याचे जे लाडू आहेत ते ghvhachya pithaपासूनच बनवतात. तर यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालते. जर तुम्ही नैवेद्यामध्ये मीठ घालत नसाल तर नाही घातलं तरीही चालेल, पण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर अगदी चिमूटभर मीठ घातलं तर त्याची चव आणखीन दुप्पट होते. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतले आणि ते देखील या पिठामध्ये घालते. तर सुरुवातीला चमच्यानेच हे मिक्स करून घ्यायचं, नाहीतर हाताला भाजू शकतं. तर आता आपण हे हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. तर तूप जे आहे ते अगदी पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे तूप चांगलं पिठाला चोळून घेतले. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचा शक्य होईल तितका घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे याचा गोळा बनवून घेते. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचाही वापर करू शकता, पण दुधामुळे हे जे लाडू आहेत ते जास्त दिवस नाही राहत. तर इथे मी चांगला घट्टसर असा गोळा तयार करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे 5 ते 10 मिनटं भिजण्यासाठी असाच ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर आता एक 10 मिनिटानंतर आपण मळलेल्या कणकेमधून एक गोळा घ्यायचा आहे आणि याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. तर मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेते आणि हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. कणिक घट्ट असल्यामुळे हे थोडं लाटण्यासाठी कठीण जातं. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने पातळ अशी पोळी लाटून घेतले. तर आता आपल्याला हे तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या पोळ्याही लाटून घेणार आहोत आणि त्या देखील भाजून घेऊया. तर इकडे मी मध्यम गॅसवरती तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला. तवा चांगला गरम झाला की यावरती आपण लाटून घेतलेली पोळी घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मध्यम करायची.
आणि ही जी पोळी आहे ती अगदी खुसखुशीत होईपर्यंत मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायचे. तर 1-2 मिनिटानंतर मी हे पलटून घेते. तर हे जे लाडू आहेत तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता. अगदी पौष्टिक असे आणि हेल्दी असे हे लाडू आहेत. तर हे बघा, या बाजूनेही अगदी हलकंसं भाजलं गेलंय. तर हे आपल्याला उलताण्याने अशा पद्धतीने प्रेस करून भाजायचं आहे, जेणेकरून ते छान असं भाजलं जातं, खुसखुशीत होतं. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी ही पोळी भाजली गेले, रंगही अगदी छान आलाय आणि अगदी खुसखुशीत झाले. तर हे आपण आता बाजूला काढून घेऊया आणि याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक पोळी भाजून दाखवते. तर याआधीही मी तुम्हाला बऱ्याच अशा लाडवाच्या रेसिपी दाखवल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे जे लाडू आहेत ते अगदी खूपच झटपट बनतात आणि अगदी आपल्या घरी जे साहित्य असतं त्यामधूनच हे लाडू बनतात. तर नैवेद्यासाठी झटपट काही बनवायचं असेल आणि छान पौष्टिक असं बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे मी सगळ्या पोळ्या चांगल्या खुसखुशीत अशा भाजून घेतल्यात, तुम्ही बघू शकता छान असं भाजलं गेले. तर आता आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. तर पोळ्या आपल्याला थंड करून झाल्यानंतरच बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या भाजून घेतलेल्या पोळीचे तुकडे घालूया आणि अगदी रवाळ असं हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जास्त पिठासारखं बारीक नाही करायचं, थोडंसं दाणेदारच ठेवायचं, त्यामुळे जे लाडवाचं टेक्स्चर आहे ते खूप छान लागतं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं त्याला टेक्स्चर आलं गेलं आहे, अगदी रवाळ दाणेदार असं हे मिश्रण आहे. तर हे तुम्ही चाळून देखील घेऊ शकता, पण मी हे तसंच घेते कारण छान असं याचं टेक्स्चर आलं गेलं आहे. जर तुम्हाला मोठं वाटत असेल तर तुम्ही चाळून देखील घेऊ शकता. तर हे मी एका परातीमध्ये काढून घेतले, बाकीचे राहिलेल्या ज्या पोळ्या होत्या ते देखील मिक्सरमधून फिरवून घेतल्या. तर आता एका कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण काही काजू आणि बदामाचे तुकडे घालून हलकेसे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम कधीही भाजू दे, गॅस मंदच ठेवायचा, नाहीतर लगेच ते करपू शकतात आणि त्याचा कडवटपणा लागतो. तर इथे काजू आणि बदाम चांगलं भाजलं गेले, हे आपण आता बाजूला काढून घेऊ.
काजू आणि बदाम काढून घेतल्यानंतर मी याच तुपामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घातला आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. आणि मला माफ करा, गूळ घालतानाचा जो व्हिडिओ होता तो माझ्याकडून डिलीट झाला, त्यामुळे मला तो दाखवता नाही आला. पण मी ते तुम्हाला सांगते की जेव्हा आपण काजू आणि बदाम बाजूला काढून घेतो तेव्हा गॅस बंद करायचा आणि त्याच गरम तुपामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि छान असा तो तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गॅस अजिबात चालू नाही करायचा, बंदच गॅसवरती आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. तर हे बघा, गूळ छान असा विरघळला गेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे जे गुळाचं मिश्रण आहे ते तयार केलेल्या चुरम्यावरती घालून घेऊया. तर आता याचमध्ये मी 1 चमचा वेलची पूड घालते आणि गुळाचं पदार्थ आहे म्हणून मी इथे पाव चमचा जायफळची पूड घालते. कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये जर तुम्ही थोडंसं जायफळ जर किसून घातलं तर त्याची चव अप्रतिम लागते. तर आता हे मी हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेते. जर जास्त गरम असेल तर सुरुवातीला तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. तर छान असं याला टेक्स्चर येत चाललंय, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, मी व्यवस्थित असं गूळ मिक्स करून घेतलाय. तर आता यामध्ये आपण भाजून घेतलेले काजू आणि बदामाचे तुकडे देखील घालू आणि ते देखील व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर हे लाडू अगदी झटपट बनतात आणि पौष्टिक आहे, त्यामुळे लहान मुलांना देखील खूपच आवडतील. तर आता आपण याचे लाडू तयार करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू हवेत तेवढ्या तुम्ही आकाराचे लाडू वळून घेऊ शकता. तर हे बघा, छान असा हा लाडू अगदी सहज वळला जातो. आता याला अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी इथे मी थोडीशी भाजलेली खसखस घेतले आणि ती याला वरून लावून घेते, त्यामुळे लाडू अगदी छान दिसतो. खसखस हलकीशी तव्यावरती भाजून घ्यायची, जास्तही नाही भाजायची आणि नाही लावली तरीही चालेल, ऑप्शनल आहे. तर हे बघा, एक लाडू आपला वळून तयार आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडूही तयार करून घेऊया. तर इथे आपले पौष्टिक नैवेद्यासाठी खास churma लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता काय मस्त दिसतायत. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. आहा, क्या बात आहे, आतून अगदी रवाळ दाणेदार टेक्स्चर आलं गेलंय.
दिसायला खूपच छान दिसतोय आणि खायला अप्रतिम चव लागते. तर या गणेश जयंतीला तुम्ही देखील या पद्धतीने लाडू नक्की तयार करून बघा, तुम्हाला देखील प्रचंड आवडतील. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.